परमपूज्य श्री इनामदार गुरुजींची गुरुवाणी, दिनांक दोन जानेवारी. अज्ञान नेत्र लागले ज्ञानशलाके उघडिले, तया गुरुची पाऊले देखिली म्या. या दोन ओळीत गुरुच्या महान कार्याची महती गायली आहे. या दोन ओळीत गुरु कसा असावा हे दाखवून दिले आहे. अज्ञानाचा अंधकार नष्ट करून शिष्याच्या मनात ज्ञानाची ज्योत पेटविणारा, सदैव शिष्याच्या जीवन विकासाची तळमळ मनी असणारा खरा गुरु समजावा. म्हणूनच गुरुला शिष्याच्या जीवन जीवनावरील पेपरवेटची उपमा दिली आहे. पेपरवेट ज्याप्रमाणे महत्त्वाची कागदपत्रे उडून न देता त्यांचे जतन करतो, तद्वतच गुरु पण शिष्याची नम्रता, जिज्ञासा व सेवा या गुणांचे सदैव वर्धन करून त्यावर आपल्या कृपेचे पेपरवेट ठेवून जतन करतो. म्हणून गुरुसारखा गुरुच, त्याला कशाची उपमाच देता येत नाही. परीस, चंद्र, आकाश व सूर्य या कोणत्याही तुलनेत गुरु भरूनच उरतात. गुरु या शब्दाचा अर्थच आहे जो लघु नाही तो. उलट लघुलाच गुरु गुरु बनवितो. आपल्या जीवनाचा ताबा जो मनाच्या हाती सोपवितो तो लघु, आणि जो मनाची गुलामी झुगारून त्याचा स्वामी बनतो, त्यावर आपली सत्ता चालवितो तोच खरा गुरु. एक कथा सांगतात. एकलव्याची गुरुप्रीती, गुरुभक्ती अत्यंत श्रेष्ठ अशी होती. केवळ कल्पनेने केलेल्या गुरुमूर्तीसमोर त्या मूर्तीतही भाव ओतून एकलव्याने सातत्याने धनुर्विद्या आत्मसात केली आणि प्रत्यक्ष गुरुभेटीत गुरुद्रोणाने त्याला गुरुदक्षिणा रूपात हाताचा अंगठा मागितला असता त्याने तो क्षणाचाही विलंब न करता देऊनही टाकला. ही अलौकिक गुरुनिष्ठा व त्यांनी मिळवलेले अलौकिक धनुर्विद्येचे ज्ञान त्याला कशामुळे प्राप्त झाले? तर गुरु आपल्या एकनिष्ठ शिष्याला अनेक प्रकारे ज्ञान देतात. ते म्हणजे मार्गदर्शन ज्ञान, पृच्छक ज्ञान म्हणजे शिष्याने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे, दोष विसर्जन गुरु म्हणजे शिष्याच्या दोषाचे परिमार्जन करणारे गुरु, विचार गुरु म्हणजे शिष्याच्या मनीचा अंधकार नष्ट करून ज्ञानाचा प्रकाशद्वीप प्रज्वलित करणारे गुरु, अनुग्रह गुरु हे अत्यंत कृपाळू मातेप्रमाणे शिष्याचे रक्षण करणारे गुरु, स्पर्श गुरु आपल्या स्पर्शाने शिष्यात महान परिवर्तन घडवून आणणारे गुरु.
दर्पण गुरु हे शिष्याला आत्मपरीक्षण करायला लावणारे गुरु. असे हे गुरु महान असल्यामुळेच एकलव्याला ज्ञानप्राप्ती झाली. म्हणूनच तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ प्रभाकर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ इनामदार गुरुजी की जय. जय जय रघुवीर समर्थ. गुरु यशोदा माई की जय. जय जय रघुवीर समर्थ.